बरोबर मिळ हे माझं कर्तव्य आहे आवले चल असतो तो आनंद पण दोघही हो चिरंतन आनंदाची तुला ऐका गोडी लागली म्हणजे इथला आनंद तुला विषासारखा वाटेल तुम्ही म्हणत पण मला नाही आनंद व्हायचा तस तस काही घर आहे का माझी पोहारा आहे ती प्लीज निस तू सांगते तू वैकुंठ वैकुंठ करू नको समज आता तू मसली बाहेर इंडिया चुक केली अजून म्हणून म्हणताय होय वैकुंठाला जातो वैकुंठाला जातो जाता तर जावा आणि या लवकर हिंडून छान आज मी बी खंडोबाला निवड केलाय तुम्ही आल्या बघा पोरं जेवायला बसायची नाही ती हा लवकरच या पांडुरंगा हिला सुखी